मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या.
शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांसाठी मुरबाड तालुका खरेदी विक्री संघाच्या विरोधात माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे आमरण उपोषण या ठिकाणी चालू आहे. आज तिसरा दिवस आहे या उपोषणाचा. उपोषणकर्ते शंकर वडवले यांची प्रकृती चिंताजनक झालेली आहे, परंतु अद्याप परत निगरगट्ट प्रशासनाला जाग आलेली नाही आहे. पाहूयात आज तिसऱ्या दिवशी उपोषणाची काय भूमिका होते.
दिनांक 24/6/2025 पासून मुरबाड तहसील कार्यालयासमोर माहिती अधिकार महासंघाचे राज्य उपाध्यक्ष माननीय शंकरजी वडवले साहेब मुरबाड खरेदी विक्री संघाच्या भ्रष्ट कारभाराविरोधात वारंवार तक्रारी देऊन, वारंवार उपोषणं करून प्रशासनानं कोणतीच दखल घेतली नाही.
दिनांक 24 जून पासून या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेला आहे. अनेक या ठिकाणी जे संचालक मंडळ होतं त्यांनी कोणतेही अधिकार नसताना, त्यांची मुदत संपलेली असताना दिनांक 5/6/2021 रोजी संचालक मंडळाची मुदत संपलेली असतानाही त्यांनी 29/12/2024 पर्यंत अधिकार नसताना बेकायदेशीर कारभार करून या ठिकाणी बेकायदेशीर कारभार करून करोडो रुपयांचा
माहिती अधिकाराच्या कार्यकर्ता वडवले साहेब आणि त्यांची सर्व मंडळी आज खरेदी विक्री संघाच्या या भोगल कारभाराच्या या उपोषण यांनी या चालू केलेला आहे. 3 दिवस या उपोषणाला तिसरा दिवस चालू आहे. वडवले साहेबांची तब्येतसुद्धा खूप खालावली आहे.
परंतु आपण जे मुद्दे या ठिकाणी सूचित केलेले आहेत किंवा उपोषण म्हणून तुम्ही बसलेले आहेत, मला असं वाटतंय आम्ही सुद्धा 10 तारखेला 10/6 या संघावर विराजमान झालो आणि अध्यक्ष म्हणून माझी नेमणूक या ठिकाणी झाली. परंतु हे अगोदरच हे उपोषणचं सगळं वारं चालू होतं, पत्रव्यवहार चालू होतं, परंतु आम्हाला असं काही पेपरवर काढून आलं नाही किंवा 2020-21 मध्ये जे काही झालेलं आहे त्या अनुषंगाने कुठल्याही प्रकारचं पेपर आमच्या समोर सुद्धा आलं नाही किंवा 2/4/2025 रोजी मॅनेजरनी राजीनामा दिलेला आहे, दुसरी मॅनेजर नियुक्ती झालेली आहे, परंतु त्याला सुद्धा काही पेपरवर्क किंवा फायली काही सापडलेल्या नाहीये. आम्ही सुद्धा जसे जसे आपले पत्र येत होते तसे तसे माहिती आम्ही गोळा करायचा प्रयत्न केला आणि तुम्हाला ते पेपर कसे उपलब्ध होतील, परंतु आम्हाला नवीन जो मॅनेजर नेमणूक झालेले त्यांनी असं कुठल्या प्रकारचं आम्हाला पेपरवर्क किंवा कुठल्याही प्रकारची फाईल दिलेली नाही. शंकर भाऊ, तुम्ही खूप चांगला निर्णय या ठिकाणी घेता, शेतकऱ्यांचा हिताचा निर्णय आपण घेतलेला आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा हित जर दडलेला असेल तर आम्ही तुमच्या बरोबर आहेत असं या ठिकाणी मला वाटतंय. सर्व संचालक मंडळ सुद्धा बरोबर आहे. जर याच्यामध्ये कोणी दोषी जर असेल तर त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. मी अध्यक्ष म्हणून या ठिकाणी बोलू इच्छितो, जे कोणी दोषी या ठिकाणी आढळतील त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. परंतु आता सध्या शेतकऱ्यांची पेरणीची सीजन आहे, आपण सुद्धा शेतकरी आहात, माझे पत्रकार बंधू सुद्धा सर्व शेतकरीच आहेत, शेतकऱ्याची मुलं आहेत, परंतु थोडासा आम्हाला अवधी द्यावा असं मला वाटतंय. या 2-4-10 दिवसाची अवधी जर मिळाली तर आम्ही जे काही यार असतील, तहसीलदार साहेब असतील, त्यांचे सुद्धा पत्रव्यवहार आम्हाला झालेला आहे आणि ते तुमची जी पूर्तता आहे ती करायचा आम्ही जरूर प्रयत्न करू. धन्यवाद.